नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. दक्षिण चीन समुद्र असो किंवा इंडो पॅसिफिक या क्षेत्रामध्ये चीनचे शेजारी राष्ट्रांशी ताणले गेलेले संबंध आणि चीनची एकूणच आक्रमकता याच्यामुळे क्वाड्रिलॅटरल सेक्युरिटी डायलॉग अर्थात QUAD हा गट अस्तित्वात आला. परंतु अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या सनकी व्यवहारामुळे या गटाचं विसर्जन होणार की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. यावर्षी भारतामध्ये क्वाडची अत्यंत महत्त्वाची बैठक होणार होती आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प या बैठकीमध्ये सहभागी होणं अपेक्षित होतं. परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये भारत आणि अमेरिकेचे जे काही ताणलेले संबंध आहेत, बिघडलेले संबंध आहेत, त्याच्या पार्श्वभूमीवर ट्रम्प इथे येतील की नाही याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. मुळात या गटाच्या अस्तित्वालाच धोका निर्माण झालेला आहे. अमेरिकेतील संरक्षण तज्ज्ञ, पेंटेगॉनचे अधिकारी, अमेरिकेचे लष्करी अधिकारी नेहमीच चीनच्या वाढत्या धोक्याबद्दल बोलत असतात. सिंगापूरमध्ये चालू वर्षाच्या मे महिन्यामध्ये Shangri La dialogue झाला आणि या शांग्रीला डायलॉगला संबोधित करताना अमेरिकेचे डिफेन्स सेक्रेटरी आणि पेंटॅगॉनचे प्रमुख Pete Hegseth यांनी चीनच्या वाढत्या धोक्याबद्दल इशारा दिला होता. त्यांनी असं सांगितलं की हा धोका इतका वाढलेला आहे की इंडो पॅसिफिकमध्ये आमचे जे मित्र देश आहेत त्यांनी शस्त्रसज्ज होण्याची गरज आहे, युद्धासाठी कायम सज्ज राहण्याची गरज आहे. जून महिन्यामध्ये हेगसेट यांनी आपल्या दाव्याचा पुनरुच्चार केला. त्यांनी असं म्हटलं की चीनचा धोका प्रचंड वाढलेला आहे आणि इंडो पॅसिफिक क्षेत्रामध्ये आपलं वर्चस्व निर्माण करण्यासाठी चीन मोठ्या युद्धाची तयारी करतोय. हेगसेट हे डिफेन्स सेक्रेटरी आहेत, पेंटागॉनचे प्रमुख आहेत. चीनबद्दल त्यांना काय वाटतं हे ते सातत्याने सांगतायत आणि हेगसेट जे काय म्हणतायत तेच अमेरिकेचे लष्करी अधिकारी म्हणतायत, अमेरिकेतील संरक्षण तज्ज्ञ म्हणतायत. ट्रम्प यांनी आपल्या टेरिफ युद्धाची सुरुवातसुद्धा चीनपासूनच केली होती. आता त्याच्या तोफा भारताच्या दिशेने वळलेल्या आहेत ही बाब वेगळी, परंतु अमेरिकेला असं ठामपणे वाटतं की चीन हा आपला शत्रू क्रमांक एक आहे. अमेरिकेच्या सगळ्या तज्ज्ञांचं याबाबत सुद्धा एकमत आहे की चीनशी जर कोणी भिडू शकतं तर तो फक्त आणि फक्त भारतच भिडू शकतो. आता प्रश्न हा निर्माण होतो की अमेरिकेची चीनबद्दल जी सामरिक रणनीती आहे त्याच्यामध्ये भारताला जर इतकं महत्त्व असेल तर त्या भारताला चीनच्या बाजूला ढकलण्यासाठी ट्रम्प इतकी मेहनत का करतायत? ट्रम्प यांनी भारतावर पन्नास टक्के टेरिफ लादण्याची घोषणा केलेलीच आहे, परंतु एवढं करून सुद्धा त्यांचं मन भरलेलं दिसत नाही आहे. ते असं म्हणतात की याच्यापेक्षा कठोर निर्बंध आम्ही भारतावर लादणार आहोत आणि टेरिफ या मुद्द्यावर भारताशी आता कोणत्याही प्रकारची चर्चा नाही आहे आणि त्याच्याचमुळे क्वाडच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे, कारण भारताशिवाय क्वाडच्या अस्तित्वाचा विचारच करता येत नाही. जगभरामध्ये अमेरिकेची जी प्रतिमा आहे ती एक संधीसाधू देश अशा प्रकारची आहे. असा देश जो फायद्यासाठी कोणत्याही देशाला उद्ध्वस्त करू शकतो, कोणाचाही गळा चिरू शकतो, परंतु भारताचं तसं नाही आहे. भारत दोस्तो का दोस्त आहे. भारताने एकदा शब्द दिला म्हणजे दिला, कोणतीही किंमत चुकवून भारत हा शब्द पाळत असतो.
आता भारताची चीनशी जवळीक वाढते, परंतु म्हणून भारताने त्या देशांना लांब केलं नाही किंवा त्यांचा हात सोडला नाही ज्यांचा चीनशी पंगा आहे, जे चीनचे शेजारी देश आहेत. उदाहरणार्थ फिलिपाईन्स. फिलिपाईन्सचा चीनशी उघड उघड पंगा आहे, म्हणजे चीन फिलिपाईन्सशी पंगा घेत असतो, चीन फिलिपाईन्सला चेपण्याचा प्रयत्न करत असतो. आता दक्षिण चीन समुद्रामध्ये भारताने फिलिपाईन्ससोबत संयुक्त पेट्रोलियमची मोहीम राबवली आणि त्या भागात सुद्धा भारताची जहाजं गेली, जो भाग चीनच्या दृष्टीने संवेदनशील आहे, वादग्रस्त आहे. म्हणजे चीनशी संबंध सुधारण्याच्या नादामध्ये भारताने आपल्या मित्रांना धक्क्याला लावलेलं नाहीये, त्यांचा हात सोडलेला नाहीये, त्यांची साथ सोडलेली नाहीये. भारताने आपली मैत्री पाळलेली आहे, परंतु हे अमेरिकेला जमलेलं दिसत नाहीये. अमेरिकेला आपलं अर्थकारण सावरायचं आहे, परंतु त्या नादामध्ये अमेरिका आपल्या मित्रांच्या गळ्यावर सुद्धा सुरा चालवण्यासाठी मागेपुढे पाहत नाहीये, अशा प्रकारचं चित्र दिसतंय. आणि डोनाल्ड ट्रम्प तर एकेका देशाला चेपत सुटलेले आहेत. क्वाडच्या बैठकीसाठी डोनाल्ड ट्रम्प भारतामध्ये येणार हे जवळपास निश्चित होतं, परंतु सध्या जी काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये ट्रम्प येतील की नाही याच्यावर तर प्रश्नचिन्ह आहेच. शिवाय ही बैठक होईल की नाही याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह आहे, कारण प्रश्न आता क्वाडच्या अस्तित्वाचाच निर्माण झालेला आहे. या गटाचे अन्य जे दोन सदस्य आहेत, जपान आणि ऑस्ट्रेलिया, या दोन्ही देशांबरोबर अमेरिकेने व्यापार करार केलेले आहेत. परंतु या व्यापार करारानंतर हे दोन्ही देश समाधानी नाही आहेत, कारण हे करार पूर्णपणे एकतर्फी आहेत, अमेरिकेचा फायदा करणारे आहेत आणि दुसऱ्या बाजूला या देशांचं नुकसान करणारे आहेत. म्हणजे एखाद्याने डोक्यावर बंदूक लावून करार करून घ्यावा तसा प्रकार या देशांच्या बाबत झालेला आहे. जपानला या कराराच्या अंतर्गत अमेरिकेने अट टाकलेली आहे की जपानने अमेरिकेमध्ये सातशे अब्ज डॉलर गुंतवावेत. आता जपानची आर्थिक परिस्थिती जी आहे ती अत्यंत डळमळीत झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये इतकी मोठी रक्कम अमेरिकेमध्ये गुंतवणं जपानला शक्य होईल की नाही माहीत नाही. परंतु या दोन्ही देशांनी अमेरिकेचं दडपण मान्य केलं, कारण या दोन्ही देशांचे हात दगडाच्या खाली अडकलेले आहेत आणि तो दगड म्हणजे चीन. चीन आक्रमक आहे आणि यामुळे हे दोन्ही देश कायम धास्तावलेले असतात. त्यांना अमेरिकेचा आधार होता, परंतु अमेरिकेने आता काखावर केलेल्या दिसतात. अमेरिकेने नाटो देशांना जसं सल्ला दिला की शस्त्रसज्ज व्हा, तुमचं डिफेन्स बजेट वाढवा, तसाच सल्ला या देशांना सुद्धा अमेरिकेने दिलेला आहे. या सल्ल्याचे दोन अर्थ आहेत. एक तर तुमचं तुम्ही बघून घ्या आणि तुम्हाला जी शस्त्र लागतील ती मात्र तुम्ही आमच्याकडून विकत घ्या. म्हणजे चित बी मेरी और पट बी मेरी असा डोनाल्ड ट्रम्प यांचा प्रकार आहे. जपान आणि ऑस्ट्रेलियाचा चीनबरोबर पंगा आहे. उद्या जर या देशांच्या भूमीवर चीनने काही आक्रमण केलं किंवा ही भूमी हडपण्याचा प्रयत्न केला तर अमेरिका या दोन देशांच्या मदतीला येईल असा भरोसा आता या दोन देशांना उरलेला नाही आहे. आणि हा जो अविश्वास निर्माण झालेला आहे त्या अविश्वासामुळे क्वाडला तडे जात आहेत. उद्या समजा अमेरिकेने या दोन देशांची मदत केली सुद्धा तर या मदतीची प्रचंड मोठी किंमत ट्रम्प वसूल करतील अशी भीती या दोन देशांना आहे.
आणि जिथे विश्वासाला तडा जातो तिथे तुम्ही एकत्र राहू शकत नाही, एकत्र काम करू शकत नाही. आता चीनमध्ये जी शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन अर्थात एस सी ओची बैठक आहे आणि या बैठकीसाठी नरेंद्र मोदी जाणार आहेत. या बैठकीमध्ये व्लादिमीर पुतीन, शी जिनपिंग आणि नरेंद्र मोदी हे तिन्ही नेते एकत्र येतील, एका मंचावर येतील आणि कदाचित ते वेगळे बसून चर्चासुद्धा करण्याची शक्यता आहे. आणि हे तीन देश एकत्र येऊन ब्रिक्सच्या पोटामध्ये रिच नावाचा एक गट निर्माण करतील, म्हणजे रशिया, इंडिया, चायना. आणि हा जर गट निर्माण झाला तर या गटाची निर्मिती म्हणजे क्वाडची मृत्यूघंटा असेल. कारण भारत एकतर क्वाडमध्ये राहू शकतो किंवा रशिया आणि चायनाबरोबर राहू शकतो. जर दोन्ही ठिकाणी भारत राहिला तर त्याला अनैतिक संबंध म्हणता येईल आणि अनैतिक संबंध भारत कधी ठेवत नाही. खरं तर भारत आणि चीन एकत्र येणं हे अशक्य कोटीतलं होतं. नरेंद्र मोदी चीनचा दौरा करतील हे असंभव होतं, परंतु हे असंभव संभव करून दाखवलं डोनाल्ड ट्रम्प यांनी. भारत आणि चीनच्या संबंधामध्ये सगळ्यात मोठा अडथळा आहे तो चीनी आक्रमकतेचा. चीनला भारताची भूमी गिळायची आहे. चीनचा भारताच्या भूमीवर नेहमी दावा करण्याचा प्रयत्न असतो. चीन भारताच्या सीमेमध्ये जे प्रदेश आहेत त्यांचं नामकरण करण्याचे जादूचे प्रयोग नित्यनियमाने करत असतो. त्यामुळे या दोन्ही देशांनी एकत्र यावं अशा प्रकारची काही परिस्थिती नव्हती, परंतु अमेरिकेने चीनला असं काही चेपलं आहे त्यामुळे चीनला भारताच्या सोबत येणं भाग पडलं. एकतीस ऑगस्टला नरेंद्र मोदी चीनमध्ये दाखल होत आहेत. एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबर असे दोन दिवस नरेंद्र मोदी चीनमध्ये असतील. भारताच्या अगोदर ट्रम्प यांची टेरिफची कुऱ्हाड ब्राझीलवर चालली आणि ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष इनासिओ लुला the Silva हे ट्रम्प यांना फोन करतील, या संदर्भात चर्चा करतील अशी ट्रम्प यांची अपेक्षा होती, परंतु तसं काही झालं नाही. तिथे लुला यांनी जाहीरपणे सांगितलं, मी ट्रम्प यांना फोन करणार नाही, मला जर फोन करायचा असेल तर मी नरेंद्र मोदी यांना फोन करेन, शी जिनपिंग यांना फोन करेन. ट्रम्प यांनी भारतावर जेव्हा पन्नास टक्के टेरिफची घोषणा केली त्याच्यानंतर लुला यांनी नरेंद्र मोदी यांना फोन केला होता. या दोन्ही नेत्यांनी सविस्तर चर्चा केली. जगातील तमाम देशांना एकत्र करण्याचं कंत्राट किंवा जबाबदारी आपल्याच खांद्यावर आहे या थाटामध्ये डोनाल्ड ट्रम्प काम करतायत. फक्त त्यांच्या हे लक्षात येत नाहीये की जे देश एकत्र होत आहेत ते ट्रम्प यांच्या विरोधामध्ये एकत्र होत आहेत. रस्त्यावर पादचारी चालत असतात, अचानक मुसळधार पाऊस कोसळायला लागतो आणि ज्यांचा परिचय नसतो, जे कधी एकमेकांशी बोलले नाहीत, असे सगळे पादचारी शेजारीच उभ्या असलेल्या एखाद्या ताडपत्रीच्या खाली एकत्र येतात. तशी परिस्थिती जगामध्ये निर्माण झालेली दिसते आणि हा जो मुसळधार कोसळणारा पाऊस आहे तो ट्रम्प यांच्या टेरिफ धोरणाचा पाऊस आहे. आपल्या टेरिफ नीतीमुळे डोनाल्ड ट्रम्प यांनी सगळ्या जगाशी पंगा घेतलेला दिसतो. टेरिफच्या मुद्द्यावरून त्यांचा अनेक देशांशी बिनसलेला आहे, परंतु जगातल्या इतर देशांशी त्यांचा जो पंगा सुरू आहे आणि भारताच्या सोबत जे काही सुरू आहे ते थोडं वेगळ्या प्रकारचं आहे. भारताशी जो पंगा आहे त्याच्यामध्ये टेरिफ तर आहेच, व्यापार तर आहेच, त्यांचे वैयक्तिक हेवेदावे आहेत, मान अपमान आहे, अहंकार आहे, परंतु तिथेही प्रकरण थांबत नाही आहे. त्याच्या पलीकडे सुद्धा काहीतरी असावं अशी दाट शंका येऊ लागलेली आहे. ट्रम्प यांच्या मनामध्ये नेमकं काय दडलेलं आहे याचा उलगडा आज होणार नाही, कदाचित तो दहा वीस वर्षांनी होऊ शकेल. परंतु एक गोष्ट निश्चित, कुछ तो गडबड है. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारताचा भाग्योदय होतोय, भारत प्रबळ होतोय, भारत प्रगती करतोय, भारत मजबूतीने पुढे जातोय, हे बहुधा ट्रम्प यांना सहन होताना दिसत नाहीये. ते चीनप्रमाणे भारताला सुद्धा आपला प्रतिस्पर्धी मानायला लागलेले आहेत आणि ट्रम्प अशा प्रत्येक देशाला खच्ची करण्याचा प्रयत्न करत आहेत जो भविष्यामध्ये अमेरिकेशी स्पर्धा करण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच ते टेरिफचं नाव घेऊन अशा प्रत्येक देशाचं अर्थकारण खच्ची करण्याचा प्रयत्न करत आहेत. ट्रम्प या मानसिकतेमुळे इतके आंधळे झालेले आहेत की त्यांना चीनचा धोकासुद्धा दिसेनासा झालेला आहे. पेंटॅगॉनने दिलेले इशारेसुद्धा त्यांच्या विस्मरणात गेलेले आहेत. ट्रम्प क्वाडला सुद्धा विसरलेले दिसतात. आता ट्रम्प यांची अशाच प्रकारची नीती जर कायम राहिली तर त्याचा निश्चितपणे परिणाम क्वाडवर होणार. भारत जर चीनच्या जवळ गेला तर क्वाडचं भजं होणार हे सांगायला तज्ज्ञाची गरज नाही आहे. क्वाडचं अस्तित्व कदाचित टिकून राहील, परंतु ते एका मृतप्राय शरीरासारखं, एखाद्या दगडासारखं शिल्लक राहील. क्वाडमध्ये असलेली सक्रियता पूर्णपणे संपून जाईल. क्वाडच्या निमित्ताने हे चार देश एकत्र येऊन चिनी समुद्रामध्ये किंवा इंडो पॅसिफिकमध्ये जे काही उपद्व्याप करत होते ते पूर्णपणे बंद होतील. एक गोष्ट निश्चित, क्वाडची परिस्थिती एखाद्या मृत सांगाड्यासारखी जरी झाली तरी क्वाडचं दुकान बंद झालेलं आहे, याला टाळं लागलेलं आहे, क्वाडचा बाजार उठलेला आहे, अशा प्रकारची जाहीर वाच्यता किंवा घोषणा कोणीही करणार नाही, ना भारत करणार ना ट्रम्प करणार. क्वाडची अवस्था कदाचित सार्कसारखी होईल. South Asian Association for Regional Cooperation ही जी संघटना होती ती भारतीय उपखंडातील संघटना होती आणि भारतीय उपखंडातील देश या संघटनेचे सदस्य होते. परंतु भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान असलेले पंगे, त्याचे परिणाम या गटावर झाले आणि या गटाचा बाजार उठला. हा गट आता पूर्णपणे मृतावस्थेत आहे. उद्या क्वाडचा सुद्धा सार्क होण्याची शक्यता आहे आणि त्याची लक्षणं, त्याची चिन्ह दिसू लागलेली आहेत. भारताशी अमेरिकेचे संबंध इतिहास काळापासून चांगले होते अशा प्रकारची परिस्थिती नव्हती. उलटपक्षी अमेरिकेचं धोरण शीतयुद्धाच्या काळामध्ये पूर्णपणे पाकिस्तानकडे झुकलेलं होतं. परंतु चीनशी जर मुकाबला करायचा आहे तर आशियामध्ये भारतासारखा मित्र पाहिजे हे जेव्हा अमेरिकेच्या लक्षात आलं, त्यानंतर भारताशी संबंध सुधारण्यासाठी अनेक राष्ट्राध्यक्षांनी प्रयत्न केले. त्याच्यामध्ये बिल क्लिंटन आहेत, ओबामा आहेत, त्याच्यामध्ये जो बायडनसुद्धा आहेत. म्हणजे भारताबाबत या सगळ्या लोकांच्या मनामध्ये निश्चितपणे पोटदुखी होती. भारत पुढे जाऊ नये अशा प्रकारचे सगळे प्रयत्न आणि पाताळयंत्री कट या लोकांनी सुद्धा केले होते. परंतु त्याचवेळी भारताशी संबंध सुधारतील, दोन्ही देश एकत्र आलेत असं वाटेल असे प्रयत्न निश्चितपणे या लोकांनी केले होते. परंतु ट्रम्प यांनी पूर्वसुरींनी जे काही प्रयत्न केले त्या सगळ्या प्रयत्नांवर पाणी उठलेलं दिसतंय. बरं, आधीच्या लोकांनी जे काही केलं त्याच्यामध्ये भारताचं भलं करण्याचा कोणताही विचार नव्हता. भारताची त्यांना गरज होती, भारताची आवश्यकता होती आणि ही आवश्यकता होती चीनशी पंगा घेण्यासाठी. उद्या जर चीन आणि अमेरिकेचं काही फाटलं, काही संघर्ष झाला तर आशियामध्ये भारतासारखा मित्र पाहिजे. कदाचित भारताचा वापर करून आपण चीनला चेपू शकतो, भारताला शस्त्रसज्ज करून आपण चीनला दाबू शकतो, अशा प्रकारची रणनीती याच्यामागे होती.
परंतु ट्रम्प यांच्या कृपेमुळे ही सगळी रणनीती उद्ध्वस्त होताना दिसते. गेल्या काही वर्षामध्ये भारत आणि अमेरिकेच्या दरम्यान जो एक पूल निर्माण झालेला तो पूल जाळून टाकण्याचा प्रयत्न डोनाल्ड ट्रम्प करतायत की काय, अशा प्रकारची शंका अनेक लोकांना येऊ लागलेली आहे. क्वाडच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे आणि बहुतेक क्वाडला टाळं लागणार की नाही हे याच वर्षी स्पष्ट होणार आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.